सिपोरा सर्कल म्हटलं की एकच नाव, शिवसेनेचे कलावती शिवाजी जाधव. B21चे संपादक नारायण ब्राह्मणे, गेवराई बाजार. जाफराबाद तालुक्यातील सिपोरा जिल्हा परिषद सर्कल SC महिलासाठी राखीव जागा जाहीर झाल्यानंतर स्थानिक राजकारणात पुन्हा एकदा तापमान वाढले आहे. सिपोरा सर्कलचे नाव घेताच आजही एकच नाव लोकांच्या ओठावर घुमत आहे, शिवसेनेच्या कलावती शिवाजी जाधव व प्रदीप जाधव. त्यांचे कार्य, प्रामाणिक कार्य आणि विकासाचा ठसा, जनतेचा विश्वास, कार्यकर्त्यांचा उत्सव आणि विकासाची नाळ जपणारे नेतृत्व, नेतृत्वाला मजबूत पाठबळ. शिपोरा जिल्हा परिषद सर्कल म्हासोबा महाराज यांचे दर्शन घेऊन शिवसेनेचे भावी उमेदवार कलावती शिवाजी जाधव यांनी सर्कलमध्ये देवझरी, शिपोरा, हनुमंत खेडा काही गावाचा दौरा केला. यावेळेस त्यांच्यासोबत शिवसेना तालुका उपप्रमुख प्रदीप जाधव, शिवसेना शेतकरी तालुका प्रमुख सुभाष गोपाळ, परमेश्वर खंडागळे, गजानन खंडागळे, पंढरी खंडागळे, किशोर सकट, विठ्ठल सकट, दादाराव खंडागळे, शकीरभाई शहा व समस्त शिवपुरा सर्कल प्रतिष्ठित नागरिक, सुज्ञ नागरिक, सुशिक्षित नागरिक या दौऱ्यानिमित्त उपस्थित होते.